बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखिका विजया ब्राह्मणकर लिखित कादंबरी सोनेरी सांज, भाग नववा. आज सारे वृद्ध खुश होते. मुलांनी त्यांना नाचवलं होतं, केक खाऊ घातला होता. आज मजाच मजा आली होती. काही क्षण का होईना म्हातारपण बाजूला सरलं होतं. छान नाचलात तुम्ही, रमा काकू धीरज काकांना म्हणाल्या. तूही नाचलीस ना? रमा काकू तोंडाला पदर लावून छान लाजल्या. रमा, एक सांगू? घरातल्यापेक्षा इथं मोकळं वाटतं नाही? होय, पण पिलाची आठवण येते हो. खूप अंगावरचा होता लबाड. झोपेत जाग आली की त्याचीच आठवण येते. वाटतं वाटतं कुठून तरी आवाज येईल आजी म्हणून, आणि मागून येऊन गळ्यात पडेल माझा राजा. नातवाच्या राजाच्या आठवणीनं पुन्हा दोघेही हळवे झाले. नातवाशी आजी आजोबांचं नातं फार वेगळं असतं. नातवाशी खेळताना, त्याच्याशी गप्पा मारताना आजी आजोबा लहान होऊन जातात. मोठे पण गळूनच पडतं त्यांचं. कावळे आजी आता थकल्या होत्या. मध्ये थोडंसं आजाराचं निमित्त होऊन कावळे आजी गेल्या. आजींचं जाणं साऱ्यांना चुटपुट लावून गेलं. त्या गेल्या तेव्हा बाहेर पाऊस सुरू होता. सगळे रडत होते. श्यामपंत तिथे आले. शांतपणे उभे राहिले आणि म्हणाले, अव्यक्तो यमचिंत्यो यमविकार्यो यमुच्यते. हा आत्मा अदृश्य आहे, कल्पनातीत आहे आणि अपरिवर्तनीय आहे. तेव्हा हे जाणून तू शरीराबद्दल शोक करू नकोस, असं भगवद्गीतेत सांगितलेलं आहे. तेव्हा तुम्ही सर्वजण शांत राहा, शोक करू नका. येणारा जीव एक ना एक दिवस जाणारच. आजीचं क्रियाकर्म आश्रमानं केलं. अलीकडे तर वृद्ध आजारी आहेत, भेटीला या असं घरच्या लोकांना, विशेषतः मुलांना कळवलं तरी कोणी भेटीला येईलच याची शाश्वती नसे. उलट आमची वाट पाहू नका, तुम्ही उरकून घ्या, पैसे आम्ही देऊ, असेही काही सांगत. जन्मदात्या आईवडिलांच्या शेवटच्या भेटीसाठी नाही भेटीसाठी पण अंत्यविधीसाठी सुद्धा मुलांजवळ वेळ नसे. आणि अशा विचारसरणींची मुलं पोटी जन्माला येणं हे सुद्धा दुर्दैवच म्हणावं लागेल वृद्धांचं.
संध्याकाळच्या वेळी सर्वजण बाहेर बसले होते. कुणी फिरत होतं. तुम्ही कुठली पोथी वाचता हो? रमा काकूंनी श्यामपंतांना विचारलं. श्यामपंत पन्नास पंचावन्नचे असतील. नेहमी बंगाली शर्ट व पायजम्यात असत. कपाळावर चंदनाचं उभं गंध, सात्विक विचार, त्यामुळे चेहराही शांत सात्विक होता. सतत पूजापाठ, पोथी वाचन आणि उपवास त्यांचा चालू असायचा. उपवासाच्या दिवशी फळांशिवाय काही घेत नसत. काकू, मला काही म्हणालात? होय, म्हटलं कुठली पोथी वाचता? सध्या ज्ञानेश्वरी वाचतोय. विश्वाच्या कल्याणासाठी पसायदान मागणाऱ्या ज्ञानेशाची ज्ञानेश्वरी. ज्ञानानं तुडुंब भरलेली ज्ञानेश्वरी म्हणजे ज्ञानेश्वर महाराजांनी मानवाला दिलेली महान विचारांची देणगी आहे. आणि काकू, भगवद्गीतेत तरी दुसरं काय आहे? विचारांच्या आहारी जाऊन कर्तव्याला विसरू नकोस, हेच भगवंतांनी अर्जुनाला सांगितलं. एका ठिकाणी तर भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणतात, हे पुरुषश्रेष्ठा अर्जुना, जो मनुष्य सुख आणि दुःख यांनी विचलित होत नाही आणि दोन्ही अवस्थांमध्ये स्थिर असतो त्याला नक्कीच मोक्षप्राप्ती होते. श्यामपंत भारावून बोलत होते. त्यांचं बोलणं ऐकून रमाकाकूंचे डोळे पाणावले. आजकाल तसंही रमाकाकूंचं मन खूपच हळवं झालं होतं. साध्या साध्या छोट्या छोट्या कारणाने सारखं डोळ्यात पाणी उभं राही. शिवलेल्या जखमा पुन्हा पुन्हा उसवत. काकू, काय झालं? काही नाही, रुमालानं ओले डोळे टिपत रमा काकू म्हणाल्या. आलेल्या परिस्थितीचा स्वीकार करायचा काकू. मग काय, मी तर सतत पोथ्या वाचत असते, नाहीतर गाणी म्हणते. माई म्हणाल्या. गाणं आपल्यालाही आवडतं, मनाशीच रमा काकू म्हणाल्या. काकू, तुम्हाला कशाची आवड आहे? श्यामपंत म्हणाले. मला वाचण्याची आणि थोडंफार गाणं. अरे वा काकू, होऊन जाऊ द्या ना एक गाणं. नको. का? मान हलवीत रमा काकू म्हणाल्या. म्हणा हो, माईने आग्रह केला. चला या सारे, चला बसा, रमा काकू गाणं म्हणतायत. असं श्यामपंतांनी म्हणतात. इकडे तिकडे फिरणारी मंडळी जवळ आली. त्यात धीरज काका होते, वर्तक, सीताराम काका, वामनराव, नाना काका, जनाजी काका, काकू आणि इतरही मंडळी आली. गंगाबाई दिसत नाहीत.
त्या स्वयंपाकात मदत करताहेत. या म्हणावं, मग आपण सगळे मिळून स्वयंपाक करू. श्यामपंत म्हणाले. तुम्ही काय मदत करणार, देवधर्म सुटत नाही. आणि माई म्हणाल्या, देवधर्मासाठीच तर घर सोडलं. बरं चला म्हणा काकू. विषय बदलवीत श्यामपंत म्हणाले. तिकडे एक महिन्यापूर्वी संजीवनमध्ये दाखल झालेले रघुनाथराव फाटकाच्या बाहेर एकटेच उभे होते, निर्हेतुक. या साहेब, असा आवाज देतात रघुनाथराव फाटकातून आत आले. वर्तकांनी त्यांना खुर्ची दिली. <laughs> नको नको मला खुर्ची, बसा तुम्ही, आम्ही तिकडे लॉनवर बसतो, असं म्हणून दोन चार जण लॉनवर बसले. मंगलाबाई करा करा अंग खाजवत उभ्या होत्या. डोळ्यात अनोळखीपणा होता. आणि गोपिकाताई, यशोदाताई नाही दिसत? आई सर्वावरून नजर फिरवीत म्हणाल्या. त्या दोघी वर मंदिराकडे गेल्यात फिरायला. वर्षा म्हणाली. नवीन आहेत, नवीन आहेत, अजून रुळायचे आहेत. दोघींचं बरं पटतं हं? एकाच खोलीत राहतात आणि सारख्याच वयाच्याही आहेत. बरं म्हणा रमा काकू गाणं, आई म्हणाल्या. रमा काकू सावरून बसल्या. किंचित घसा खाकरला आणि खाली पाहत त्यांनी गायला सुरुवात केली. चाफा बोले ना, चाफा चाले ना, चाफा खंत करी काही केल्या खुले ना, चाफा बोले ना. रमा काकूंचं गाणं संपलं आणि सर्वांनी टाळ्या वाजवल्या. यशोधरा आणि गोपिका मागे येऊन उभ्या होत्या. खूप छान म्हटलं, गोपिका आणि यशोधरा एकदमच म्हणाल्या. रमा काकू मंदपणे हसल्या. चला कोण म्हणतं? माई, एक भजन होऊन जाऊ द्या. नको, एवढ्या छान गाण्यानंतर माझा आवाज. म्हणावं माई, तुम्ही तर संजीवनच्या लता मंगेशकर आहात. सर्वांच्या आग्रहाखातर माईनी एक भजन म्हटलं. त्यालाही सर्वांनी दाद दिली. गोपिकाताई तुम्ही म्हणा ना, आई म्हणाल्या. नाही हो, मला कुठे काय येतं. खांद्यावरचा पदर नीट करीत गोपिका म्हणाली. वाह, असं कुठं होतं? प्रत्येकाला गाणं येतच. आणि मग फारसे आडेवेडे न घेता गोपिकेने विचारलं, गाणं कुठलंही चालेल? चालेल चालेल.
मग गोपिकेने गाण्याला सुरुवात केली. चांद सी महबूबा हो मेरी अब ऐसा मैंने सोचा था, हाँ तुम बिलकुल वैसी हो जैसा मैंने सोचा था. शेवटचं कडवं त्यांनी सुरू केलं. ना शिकवे है ना गिले है ना कसमे है ना वादे है. गाणं गाताना गोपिकेच्या गळ्यातली आर्तता जाणवत होती. हिमालय की गोद में या चित्रपटातील गाणं सारे जण मन लावून ऐकत होते. गाणं संपलं. वाह सुंदर, धीरज काका म्हणाले. माहिती नव्हतं तू इतकी सुंदर गातेस म्हणून. यशोधरा गोपिकेच्या खांद्यावर हात ठेवून म्हणाली. तिचं लक्ष मग हळूच रुमालाने डोळे टिपणाऱ्या गोपिकेकडे गेलं. का ग, काय झालं? हळूच यशोधरा गोपिकेच्या कानाशी कुजबुजली. छे ग, कुठे काय? अडखळत हसण्याचा प्रयत्न करीत गोपिका म्हणाली आणि पुन्हा तीच म्हणाली, अरे वाह, सारी गाणी लेडीजनीच म्हटलीत, एखादं गाणं तुम्हीही म्हणा की. आपल्याला तर नाही येत बुवा, आम्ही सगळे मिळून शेवटी आरती म्हणू काय ओ? सर्वावरून नजर फिरवत श्यामपंत म्हणाले. हो हो हो, सारे एक सुरात म्हणाले. बाई मी म्हणू काय? जनाजी म्हणाल्या. म्हणाजी. आणि मग जनाजी आपल्या बारीक आवाजात जमेल तसं गाऊ लागल्या. त्यांची मान खाली होती. धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर, गळा बांधून या दोर, गळा बांधून या दोर, हो धरिला पंढरीचा चोर. भजन संपलं. अजूनही त्या खालीच बघत होत्या. वाह वाह जनाजी, खूपच छान, अगदी जनाबाईंचंच भजन म्हटलं. आपल्याला भजनाबिगर दुसरं काही येतच नाही ना बाई. या भजना पूजनानंच तर माणूस आज पावत तगलं. वर मान करून जनाजी म्हणाल्या. आजी ते जाऊ द्या, पण आजचा दिवस कसा गेला? मजेत. आरती राहिलीच, रमा काकू म्हणाल्या. चला संध्याकाळची आरती करूया. सगळ्यांनी मिळून मग आरती केली. सुख करता दुःख हरता म्हणून सारे एका तालात टाळ्या वाजवीत होते. आरती, कपूर आरती, प्रसाद सारं झालं. खरं तर तिथे असले सारे जीव कुठल्या ना कुठल्या दुःखाने पीडित होते, परंतु त्यांच्या जीवनातील आताचे हे क्षण फुलून आले होते. पारिजातकाने पानोपानी फुलून यावे तसे.
पांडे आजी गेल्यापासून गंगाबाई त्यांच्या जागी खोलीवर आल्या होत्या. एक बाजूला भिंतीला लागून जनाजींची कॉट होती तर दुसऱ्या बाजूला गंगाबाईंची. मध्ये कपड्यांसाठी दोरी होती. खिडकीजवळची कॉट मात्र अजून रिकामीच होती. सकाळीच अंघोळ करून जनाजीने आपलं लुगडं खसखस धुतलं आणि धुण्याचा पिळा उकलून त्यांनी ते दोरीवर पसरवलं. इथे एक पद्धत होती की आपल्या खोलीची स्वच्छता आपण ठेवायची आणि आपले कपडेही आपणच धुवायचे. अगदीच कुणाकडून होत नसेल तर मात्र काही पर्यायी व्यवस्था केली जायची. संजीवनमधील सुशीलाबाईंकडून धुण्याची वगैरे कामं केली जात होती. बाहेरून आलेल्या गंगाबाईंनी दोरीवरचं जनाजीचं लुगडं बघितलं आणि त्या फनफनत म्हणाल्या, जनाजी, सारी दोरी काय तुमचीच आहे? म्या तर असं काही म्हणलं नाही बाप्पा. नाही, मी म्हणते माझी साडी मी कुठे वाळत घालू? घालतं का मग घाल, मी महा लुगडं आगोटून ठेवतो. असं म्हणून जनाजीनं लुगड्याची लहान चौपदरी घडी केली आणि दोरीच्या अगदी कडेला ठेवली. ते बघून गंगाबाईला वाटलं, एवढी शांत समंजस बाई एवढी वर्ष झाली इथे आहे, पण कुणाशी भांडण नाही, झगडा नाही. आणि एकदम गंगाबाईच्या तोंडून निघालं, जनाजी असू द्या, मी बाहेर घालते वाळत साडी. काहून मा घाल ना, केली ना जागा? कॉटवर बसून जनाजी म्हणाल्या. गंगाबाईने आपली साडी बाहेरच्या दोरीवर टाकली आणि आत येऊन त्या जनाजीजवळ बसल्या. आजी, इथे कशी आलीस ग? का आलीस? नशिबाचा फेरा मा, दुसरं काय. आपलं काय, जिथं भरला दरा तोच गाव बरा. माह दाना पाणी इथंच आसन आणि एकाएकी कोणाला आपलं घर सोडावं वाटतं का मा? दारावरून जाणाऱ्या गोपिका यशोदा थबकल्या. काय सुरू आहे जनाजी? काही नाही मा. तुम्ही दोघी कुठं निघाल्या? म्हटलं थोडी स्वयंपाकात मदत करावी, भाज्या वगैरे कापायच्या असतील तर. वेळ आहे ना ताई, आता नऊ वाजता नाश्ता होईल, मग स्वयंपाक. या ना आत, गंगाबाई म्हणाल्या. गोपिकेने बारीक निळ्या प्रिंटची पांढरी साडी नेसली होती, तसलंच ब्लाऊज. गोपिकेच्या एका हातात काचेची बांगडी, एका हाताला घड्याळ, पदर छान पिनअप केलेला. यशोदेनं लालसर सुती साडी नेसली होती. दोन्ही हातात काचेच्या बांगड्या, त्यांच्यासोबत बेंटेक्सची एक एक बांगडी. दोघेही आत येऊन गंगाबाईच्या कॉटवर बसल्या.
मी म्हणत होते आजी खूप समजदार आहेत, तरीही इथे कशा असं म्हणायचंय का तुम्हाला? आणि मला सांगा गंगाबाई, स्त्री कितीही समजूतदार असली तरी भोवतीचे तसे हवेत ना, नाहीतर तिच्या समजूतदारपणाला काय किंमत उरते? यशोधरा म्हणाली, खरीच व बाई, माया घरी मी निराते तंबाच. लगन होऊन आलती तवा लहानशीच होती, न्हाणं बी नव्हतं आलं. काम करू करू जीव आदमुसा होय, चिखल तुडवावं तसा तुडवे नवरा. चोवीस घंटे दारूच्या धुंदीत, ढोरावानी काम करायचं आणि ढोरावानी मार खाचा. कंदी सुख नाही पाहिलं माया जीवानं. महा जलम झाला तवाच माय मेली. माय म्हणजे काय असते मालूमच नाही. बापानं दुसरं लगीन केलं, सावतर माय निरी पाण्यात पाही. बापापाशी एकाच्या दोन चुगल्या सांगे आणि मग तू झुडपू झुडपून काढी. लहानपणापासून जीवापाक्षी जादा काम करू करू जीव केंडला महा. जशी तवा बारकी बुरकी होती तशीच आता बी हाओ. आणि गोपिकेने आजीकडे निरखून पाहिलं. कमी उंची, कृश अंगकाठी, काळा रंग, बारीक डोळे, पांढरे केस, चेहऱ्यावरचे भित्रे भाबडे भाव, आवाजात थरथर. जनाजी, घरी कोण कोण आहेत? यशोधरेनं विचारलं. नवरा आहे, पोरग सून आहे, दोन पोरी आहेत, लगीन झाले, आपल्या आपल्या घरी आहेत. मग घरी काय शेतीवाडी का? आहे चार एकर, पर बटई न देते. भाड्या भुसाऱ्याले परवडत नाही ना माय. बैल, त्यांचं चारा पाणी आणि आजकाल पीकही बरं होत नाही. कवा लई पाऊस येईन तर कवा येतच नाही. मालक नाही? गोपिकेने विचारलं. हाय, पर काहून विचारता माझ्या पांढऱ्या कपड्याकडे पाहून? नाही, तसं नाही. तसंच हाय माय, तसंच हाय. नुसता कुकवाचा धनी. ज्याले महाधनी होता आलं नाही त्याचं कुकू कायले लावू? लगन झालं, घर बदललं, पर नशीब बदललं नाही. मारजोड चुकली नाही माय. तिथं सावतर माय होती चुगल्या लावाले, इथं सासू होती घरचं करून वावराई जाऊ मी, आणि तिकून थकून भागून आलं का घरचं करू. साऱ्याचे जेवण खाणं झाले का खाले बसावं तर तवरी सासू लेकाजवळ पुडी सोडे आणि मग मार मुदाड. अन्न जागच्या जागी पडून राहे. कित्येक राती उपाशी पोटी निजली माय मी. घरात कोणाले दया न माया.
मोठं पोरग बापावानी डोहे काढ, तोंडातून हू मनाची उजागरी बाप्पाच्याही राज्यात नव्हती तर लेकाच्या राज्यात कुठून राहीन. पोरग बापापक्षाही सवाई निघालं. तोंडात तर जसं शेण भरलं होतं तिच्या. अंगावर धाऊ धाऊ ये. सून ही दुचड दुचड करे. पहिलं वाणी काम बी होत नव्हतं. पोरग पैशासाठी तगादा लावी. मी तरी कुठचा पैसा देऊ माय? असाच एक दिवस दारू पिऊन आला. अंगावर हात घातला. नवरा पाहत होता, सून पाहत होती, पण एकानंही अडवलं नाही त्या हरामखोराले. आणि सासू ते गुदस्ताच मेलती. त्याने मारलं माय मले. हे हे इथं पोटात लात मारली. दरवाजा उघडून बाहेर ढकलून दिलं आणि दार लावून घेतलं. बाहेर रद रद पाऊस सुरू होता. अंधार होता. इजा चमकत होत्या. घडीभर पावसात उभी राहिली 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 आणि शेजारच्या घरचा दरवाजा ठोकला. त्यानं मला घरात घेतलं. माझी परिस्थिती त्याला मालूम होती. शेजारणीनं माझ्या सकून ताट वाढून आणलं, पर बाई उरात वनवा पेटला होता माझ्या. घास कसा जाईन माया अंदर. अन्नाचा अवमान नको म्हणून म्या त्या ताटाले हात जोडले. झोप जणे आता, माई सखूबाई बोलली. कुठची झोप माय, पुढं तर सर्व अंधारच अंधार दिसते. बाई म्या कुठीसा जाऊ हो हे घरदार सोडून? कायचं घर जणे, हा कायचं घर? घरातली तुही माणसं तुही नाही तर ते घर तुझं कसं होईन? माया ऐकतं का? म्या भरल्या डोळ्यानं तिच्याकडं पाहिलं. माया काही आग्रीव नाही, पण पटन तर पहा. महा बहीण लेक हाय छोटू. नागपूरच्या पलीकडे म्हाताऱ्या लोकांचा आश्रम आहे तिथे. दोन दिवस झालं सुट्टीवर आलाय. उद्या जाईन थ्यो. जातं काय तिच्या संग? मी तर घडीभर चुप्पच राहिली. पाय बाई जणे, विचार कर. पुन्हा पुन्हा त्या घरी जाणं, मारझोड सहन करणं काय बरं दिसतं काय? नवरा तर नवरा, माय पोट्ट बी तसंच दलिंदर वानाचं. मायच्या अंगावर हात घालते. काय बरं होईन अशा अवलादीचं? तसं म्हणू नको माय सखू, त्याले आनंदानं राहू दे. हे तू नव्हे जणे, मायचं काहीच बोलतंय, पर त्याले तुही काय किंमत आहे का?
खरीच आपली किंमत कोणाला नाही, घरात मान नाही. उद्या साऱ्या गावात फुलफुल होईन जनीले पोरानं मारलं म्हणून. मनातल्या मनात जनाजी म्हणाली आणि मग आपल्या सखूबहिणीले म्हणाली, मी तुझ्या बहीण लेखासंग जाईन. खरीच जा, खरीच जा जने. जलमभर तुवा या घरासाठी, घरातल्या लोकांसाठी कष्ट उपसले, पर बापाले बायको नाही समजली, पर पोराले बी समजू नाही का हो माय. कंठ दाटून आला सखूचा. त्या राती मले झोपच आली नाही. भीतीले टेकून बसून राहिली. बाहेर पावसाची रिपरिप आणि मनात बी. दुसऱ्या दिवशी सखूच्या बहीण लेका संग इथं आली. सकूनच आपलं एक लुगडं झंपर झोऱ्यात घालून दिलत. अशी हाय माय माझी चित्रकथा. यशोधरेचा हात जनाजीच्या पाठीवर स्थिरावला आणि जनाजी सकटच सर्वांनी डोळे पुसले. घरचं कुणी भेटायला आलं नाही आजी? गोपिका म्हणाली. नाही, पर छोटू जाऊन आला गावाले का खबरबात समजते ना माय. ना तू मोठा अंगावरचा होता, गोडाधोडाचा मोठा लेहडा. कुणी जवळपास नसलं का साखर नाही तर गुयाचा खडा त्याच्या हातावर ठेव. कैकदा बिस्किट आयले गोयायले पैसे देव. एक नात बी आहे, तिचं न्हाणं धुणं माझ्याकडं राहे. याद येते, पर मन निब्बर झाला आता माहे. बाकी तिकडे ठीक आहे? दारू पिदाड्या लोकायचं काय ठीक राहीन महा. पण वाटते का सर्व आईने आनंदानं राहावं, देव त्याले बरकत देव. आणि जनाजीनं डोळे पुसले. मंगलाबाईंना अंगभर खरूज झाली होती. कडुलिंबी उकळून त्या पाण्यानं दोघी तिघी मिळून जबरदस्तीनं आंघोळ घालीत. कधी डेटॉलच्या पाण्यानं आंघोळ घालीत. सर्वांगाला ऑइंटमेंट लावीत. कधी कधी शांत असायच्या तर कधी कधी खूप आरडाओरडा करून सर्वांना गोळा करायच्या. आता तर त्याने अंथरूणच धरलं होतं. खाणं नाही, पिणं नाही, जबरदस्तीनं भरवावं लागे. अधूनमधून फक्त नितीन नितीन म्हणायच्या. आज दोन दिवस झाले मंगलाबाईंच्या पोटात अन्नाचा कण नव्हता. कॉटवर निपचित पडून होत्या. कोणी चमच्याभर पाणी दिलं तरी त्या गिळायच्या नाहीत. भाऊ, मंगलाबाईंच्या मुलाला कळवून द्यायचं होतं. चार दिवस झाले ट्राय करतोय, रिंग जाते पण मोबाईल उचलत नाही. रेंज नसेल, काही का असेना पण माझा नंबर तर दिसत असेल ना मिस कॉलमध्ये. डॉक्टर संजय यांनी पुन्हा फोन लावला, पुन्हा पुन्हा लावला. हॅलो, कोण? मी अमोल. आपण? मी डॉक्टर संजय, नागपूरहून बोलतोय. पप्पा कुठं आहे?
बाहेर गेलेत. आणि मोबाईल विसरलेत. हल्ली पप्पांचं लक्षच नसतं. तुझ्या आजीची प्रकृती बरी नाही. मागच्या महिन्यात मी फोन केला होता, मीटिंगमध्ये बिझी होते. जमल्यास येईन म्हणाले. पाठवून दे त्यांना आणि बोलावल्याचा निरोप दे. त्यांचं येणं जमणार नाही. का? सांगितलं ना त्यांची प्रकृती ठीक नाही. तर तू घेऊन ये ना त्यांना मग. मी? कसं शक्य आहे? नवीन कंपनीत नुकताच जॉईन झालोय, पण येईन कधीतरी. कधीतरी म्हणजे आजीच्या भेटीसाठी नाही? इम्पॉसिबल काका, शक्यच नाही. मंगलाबाईंची प्रकृती नाजूक आहे, खूप वाट पाहते ती तुमची. ओह, होऊ देत ना काका जे व्हायचं ते. तशी आमची तिच्याशी कधीच अटॅचमेंट नव्हती. डॉक्टर संजयने मोबाईल कट केला. मनात राग मावत नव्हता. किती बेफिकिरी लोक आहेत जगात. हा नितीन काम काम म्हणून त्याला आजवर आईला भेटण्यासाठी वेळ नव्हता, तिची चौकशी करण्यासाठी. आणि हा आता दिवटा नातू आजीशी अटॅचमेंट नाही म्हणतो. हे नात्याचे पदर घट्ट का नाहीत? हे असे विसविशीत का आहेत? का भेटावंसं नाही वाटत मुलाला आईशी आणि नातवाला आजीशी? डॉक्टर संजय मनातून बेचैन होते. आणि त्याच रात्री मंगलाबाई गेल्या, डोळ्यात मुलाच्या भेटीची आस तशीच ठेवून. वाटायचं बाई तुमचा मुलगा आलाय नितीन असं म्हणताच त्या उठून बसतात की काय. पण काहीही असो, मंगलाबाईंचं जाणं साऱ्यांना चटका लावून गेलं. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.